तर मंडळी बघा, आई माऊलीच्या मंदिरासमोरच हा तलाव आहे बघा. आणि या तलावाच्या इथं मस्तपैकी फिशिंग केली जाते. गांडूल आणि गली, आपली जी गली असते बांबूच्या गाठीला आणि गल लावला असतो, त्या गलीच्या सहाय्याने ते फिशिंग केली जाते बघा. आजकाल आणि यांची गली बनवण्याची पद्धत बघा, नॉर्मल नायलॉन तंगूसचा धागा आहे आणि गल ही. हा काय गांडूल आहे ना? हा गांडूल. दोन गल लावलेत ना? दोन गल आहेत ना? दोन गल आहेत बघा. दोघं छोटे छोटे. शाळेत कुठं कितीला आहेत तुम्ही?
सातवी.
सातवीला. इथं शाळा आहे का जवळपास?
हा, गावामध्ये.
गावामध्ये शाळा आहे बघा. गांडूल कसं लावते, एवढा एवढा मोठा लावतो गांडूल, छोटाच लावायचा
हा.
गांडूल. जबरदस्त. लाल रंगाचा असतो ना गांडूल? मग व्हाईट कसा काय झाला?
नाही. व्हाईट पण असतात ना, काली पण.
लाल नाही भेटत लालवाले?
नाही.
ओके. एक तरी गुतव भाई. शो आता वरती घे,
तो आपण आहे जरा पॉईंट वर.
जा खाली दाखव त्याला.
दाखव रे.
हे बघ, इथं असं असतं, एक दोन जवळ जाणार. हा बघा कटला मस्त, व्हेरी गुड,
अरे अरे, जरा लक्ष दे.
मस्त. पुढे फेक, पुढे फेक, अरे आणखी पुढे फेक, तिथं तो जाईल, पुढे जाईल. तुम्ही काय असं का आणत नाही का ठेवायला?
आठवणी अजून आणली ना मी.
हा काढतो बघ आता मी. तू मला मासा काढतो काय? तो मगाशी आणलेला तो कुठला?
हा.
मगाशी कुठला मासा आलता?
दांडवण हे घेतले बघ, वड वड वड.
दाडवण तो काढतो. ओ my God,
पळाला तो.
मजा येते रे. आई माऊलीच्या मंदिरासमोरच मस्तपैकी हा तलाव आहे. पूर्वी आम्ही यायचो ना तर हा इथे टेम्पो असायचो. दुसरा एक गुतला त्याला एक्सपर्ट. मागून जा, दाखव दुसरा एक दाखव मला, दाखव.
कसला आहे तो? त्याच्यावर जा. अरे
अरे ठेवायस. अरे जाईल, घ्या घ्या. अरे यशा.
अरे लकडा
टाकून.
पाणी आहे ना, प्रवाह आहे ना.
गुतला. Bye JCB, the big size jumbo JCB, JCB, JCB. ए आणि इकडे बघा, दाखव तिकडे कॅमेरा. खूप मोठा मासा लागलेला आणि परफेक्ट तो गवतात घेऊन गेला आणि गल पूर्ण अटकलाय. तर कठीण काम आहे हा काढणं.
जर मी जातो.
काढशील? हा बघा चाललाय. जवळजवळ 15, 14-15 मिनिटं झालेले आहेत गली टाकतोय. हो माय गॉड, भेटला. हे कुठला मासा बोललेस तो? दुसरा एक चिना, हे चिलापे आहेत.
तिलापी आहे.
आणि त्याच्या अगोदर कुठला लागलेला तो?
हो, दांडवण ती.
नाडून. नाडून काहीतरी वेगळाच नाव आहे. तो मासा भेटलेला. टोटल 3 मासे आपल्याला भेटले इथे. ऍक्च्युली टार्गेट आपला आहे ना जवळजवळ अर्धा ते 1 किलोचा मासा काढायचा आहे, पण तो काय आपल्या नशिबाला येत नाही. फेक.
काय नाही हा घेतलं बघ.
हो. हे बघ कुठली. चल काढ तिला.
4-5 तांडवली काढतो.
दांडवल ना, दांडवल ते खाणार ना तुम्ही?
त्याला दांडवाल बोलतात, दांडवाल. मग खाणार म्हणजे एक नंबर खायला, एक नंबर खायला.
बघा
वरती खेच.
आई माऊलीच्या मंदिरासमोरच, परफेक्ट मंदिरासमोर हा तलाव आहे. आणि तलावाच्या इथं दांडवल मासा, चिलापिया, तिलापिया मासा. किती भेटली रे आतापर्यंत? गल कुठं लागलाय तुझे? किती भेटली आतापर्यंत? किती भेटली टोटल?
आता आलोय.